नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर आज आहे गुरुवार. गुरुवारी हा व्हिडिओ मी शूट केला होता. तर गुरुवारी पुरुष सुक्ताने स्वामींचा अभिषेक घातलेला आहे. गुरुवारी पारायणाचा शेवटचा दिवस होता. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण स्वामींनी माझ्याकडून करून घेतलेलं होतं. तर त्या पारायणाचा आज शेवटचा दिवस आहे. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण हे अतिशय प्रभावी असं पारायण आहे. सहज आणि सोपं, कोणीही कधीही करू शकता. आपल्याला सहज करता येण्यासारखं हे पारायण आहे. पण सहज करण्याइतकं हे पारायण असलं तरी ह्या पारायणाचे चमत्कार, ह्याचे अनुभव, ह्याच्या प्रचिती तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही एवढ्या आहेत. मी स्वतः अनुभवलेलं आहे. मी स्वतः हे पारायण करत आहे. कधी सात, कधी अकरा, कधी एकवीस असं मी करत असते. तर खूप म्हणजे खूप ह्याचे अनुभव आहेत आणि खूप असे आश्चर्यकारक आपल्याला प्रचिती घडत असतात ह्या स्वामी चरित्र सारामृताने. तर माझं म्हणणं आहे की जे खूप व्यस्त असतात, ज्यांना कामानिमित्त स्वामींची काही सेवा करायला मिळत नाही, काही पारायण कर करायला मिळत नाही, तर त्यांनी हे पारायण नक्की आवर्जून करावं. तुम्हाला भरपूर प्रचिती येणार, खूप अनुभव येणार ह्या पारायणामध्ये आणि तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला संसारात राहून आपल्या जबाबदाऱ्या, आपले कर्तव्य पार पाडून पण आपण हे पारायण करू शकतो. बाकीच्या पारायणांना कसं, म्हणजे गुरुचरित्राच्या पारायणाला म्हणा, त्याला काही अटी आहेत, नियम आहेत आणि त्याला वाचायला पण भरपूर वेळ लागतो. तर त्यामुळे आपण हे पारायण सहज एक ते दीड तासामध्ये करू शकतो. माझं तर आता वाचून वाचून इतकं प्रॅक्टिस झालेलं आहे की मी तासाभरात हे संपू शकते. आणि जे पहिल्यांदा बसणार आहेत त्यांना जास्तीत जास्त दीड तास तरी लागेल. तासा दीड तासात आपलं हे सगळं आवरून जातं. तर ज्यांना कोणाला पारायण करायचे आहेत पण वेळ मिळत नाही, त्यांनी नक्की आवर्जून हे पारायण करा. ह्या पारायणाचे खूप अनुभव आहेत. खूप स्वामी ह्या पारायणामध्ये लीला घडवून आणत असतात. दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून ज्यांना कुणाला पहिल्या दिवसा, एकेकांना तर पहिल्या दिवसापासून पण प्रचिती यायला लागते, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून हमखास आपल्याला प्रचिती येतेच येते. तर स्वामी चरित्र सारामृताचं पारायण हे सगळ्यांनी करावं आणि श्रावण महिन्यामध्ये तर करावंच करावं सगळ्यांनी. तर हे पारायण मांडणी काय आहे, ह्याचे नियम काय आहेत, तर हेच मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. जर तुम्हाला वेगळी मांडणी करायची इच्छा असेल स्वामींच्या पारायणाची, तर तुम्ही वेगळी मांडणी करू शकता. मांडणीसाठी तुम्हाला एक कलश मांडायचा आहे, गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. मूर्ती नसेल तर एक सुपारी ठेवून तुम्ही त्या गणपती बाप्पा स्वरूपात त्याला स्थापन करू शकता आणि स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती चौरंगावर आपल्याला स्थापन करायची आहे. तर अशी सहज आणि सोपी मांडणी आपल्याला करायची आहे.
तर स्वामींच्या उजव्या हाताला कलश मांडायचा आहे आपल्याला आणि स्वामींच्या डाव्या हाताला गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. म्हणजे आपल्या उजव्या हाताला गणपती बाप्पा येणार आणि आपल्या डाव्या हाताला कलश स्थापन करायचा आहे. तर अशा प्रकारे मांडणी करायची आहे. मांडणी जर केली असेल तर रोजच्या रोज तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालू शकता. छानपैकी आंघोळ घालून अभिषेक घालून मूर्ती पुसून वगैरे परत हिना अत्तर, गंध, फुलं वाहून तुम्ही तिथे ठेवू शकता. पारायणाला बसल्यावर मूर्ती तिथून हलवायचीच नाही असं काही नसतं. तर मूर्ती तुम्ही अभिषेक अभिषेकसाठी हलवू शकता, पुसून वगैरे आंघोळ घालून स्वच्छ परत तिथे ठेवू शकता. कलशच्या भोवताली जर काही निर्माल्य फुले वगैरे असतील तर ते तुम्ही काढून बदलू शकता. कलशामधली पाने जर सुकली असतील तर ती पाने पण तुम्ही बदलू शकता. फक्त पाणी त्यातलं चेंज करायचं नाही. फक्त कलशाला आपण जे पानं, आंब्याची पाने किंवा खाऊची पाने ठेवलेली आहेत ती सुकली असेल तर ती तुम्ही काढू शकता. आणि समोर त्याच्या एक पाट ठेवायचा आहे, त्यावर स्वामी चरित्र सारामृताचं ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे. म्हणजे छोटं जे आपल्याला दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जे मिळतं ते आपल्याला एक कापड अंथरायचं आहे त्यावरती आणि त्यावर आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचं पोथी ठेवायची आहे आणि आपल्याला अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. जर तुमच्याकडून काही झालं नाही, मांडणी जर तुम्हाला करायची नसेल, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मांडणी करा. जर तुम्हाला इच्छा नसेल तर तुम्हाला मांडणीही करण्याची गरज नाही. देवघरात जिथे स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो आहे तिथेच तुम्ही समोर बसून स्वामींचं ते स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता. कलश मांडण्याची गरज नाही, दुसरी कुठली पूजा मांडण्याची गरज नाही. फक्त तिथे बसून तुम्हाला पारायण करायचं आहे. फक्त अखंड दिवा तेवढा तुम्हाला तेवत ठेवायचा आहे. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही ठेवा, जर तोही तुम्हाला जमत नसेल पण प्रयत्न करा, जेवढं जमत असेल तेवढं अखंड दिवा तेवत ठेवण्याचा प्रयत्न करा. जर नाही जमत असेल तर काही हरकत नाही, फक्त सेवा ही महत्त्वाची आहे, आपला भाव महत्त्वाचा आहे. तर ही झाली मांडणी. आता नियम काही आहेत का? तर नियम फक्त ह्या पारायणाला हेच आहे की आपण फक्त नॉनव्हेज तेवढं खायचं नाही, घरात नॉनव्हेज आणायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही. हा एकच नियम ह्या पारायणाला आहे. बाकी तुम्ही कुठलेही नियम वगैरे पाळले नाही तरी चालतात. म्हणजे कांदा लसूण खाल्लं तरी चालतं किंवा गादीवर सोफ्यावर तुम्ही बसला किंवा गादीवर झोपला तरी चालतं. परांना तेवढं घेऊ नका. ब्रह्मचर्य जर पाळून तुम्ही पारायण केला तर उत्तमच, जर नाही पाळलं तरी चालेल. तर काहीच नियम ह्या पारायणाचे नाहीत, फक्त नॉनव्हेज तेवढं खायचं नाही हाच एक नियम आहे. आणि वेळ, आपली जी वेळ आहे ती एक वेळ तुम्ही ठरवा आणि त्याच वेळेत ह्या पारायणाला बसा.
दहा पंधरा मिनटं तुमची पुढे मागे झाली तरी चालेल, पण त्याच वेळेवर तुम्हाला बसायचं आहे. सकाळी आठला बसला तर दुसऱ्या दिवशी पण आठलाच बसायचं आहे. पाच दहा मिनटं पुढे मागे झाली तर चालेल, पण वेळ ही आपली तीच पाहिजे पारायणाला बसण्यासाठी. ग्रंथ वाचताना आपल्याला बोलायचं नाही, मध्ये आधे कुठेच आपल्याला बोलायचं नाही आणि एका बैठकीतच आपल्याला संपूर्ण हे एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहेत. पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे आणि तो संकल्प तुम्हाला पारायण पूर्ण झाल्यावर उद्यापनाच्या दिवशी संकल्प तुम्हाला सोडायचा आहे, पण पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प घ्यायचाच आहे. तर काहीच याचे असे कडक नियम नाहीत, साधे सोपे नियम आहेत. तुम्ही घरात राहून काम करून तुमच्या काही जबाबदाऱ्या आहेत ते पण तुम्ही करून हे पारायण तुम्ही व्यवस्थित करू शकता. कुठलेही नियम कुठलेही अटी नाहीत आणि घरात राहून पण काम करून पण आपण हे पारायण करू शकतो. तर का ह्या पारायणाचं पुण्य आपण आपल्या पदरात घालून घेऊ नये, का आपण हे पुण्य कमवून घेऊ नये? तर अवश्य सगळ्यांनी नक्की हे पारायण करा आणि खूप याचे अनुभव येतात. मला स्वामींनी खूप प्रचिती दिलेली आहेत ह्या पारायणामध्ये. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते की हे पारायण तुम्ही एकदा तरी का होईना करून बघा, खूप तुम्हाला अनुभव येतात आणि स्वामींचा आशीर्वादही यामध्ये तुम्हाला मिळत राहतो, मिळत जातो. तुम्ही सतत हे पारायण करत राहा. काही अटी नियम नाही तर आपल्याला महिन्यातून अकरा अकरा दिवसाचं किंवा सात दिवसाचं तरी करायला काय हरकत आहे. आणि शेवटच्या दिवशी आपल्याला संकल्प सोडायचा आहे आणि काहीतरी गोड बनवायचं आहे आणि गोड बनवून सुवासिनी स्त्रियांना किंवा पाच लहान मुलांना किंवा पाच लहान मुलींना तुम्ही हे गोड खाऊ घालू शकता आणि त्याच दिवशी आपल्याला संकल्प पण सोडायचा आहे. स्वामींनी माझ्याकडून हे पारायण करून घेतलं. तर त्याच्या उद्यापनाच्या वेळी मी गव्हाची खीर बनवलेली आहे आणि लहान पोरींना मी बसवलेले आहे, पाच पोरींना, तर त्यांना मी ही खीर खाऊ घालणार आहे. आपली यथाशक्तीने तुम्ही काही जरी बनवला तरी ते चालतं. पहिल्यांदा फक्त ते स्वामींना ठेवायचं आहे नैवेद्य आणि मग पोरींना तुम्ही जेवू घालू शकता किंवा सवाष्णींना घालू शकता. एकदम साध्या पद्धतीने मी उद्यापन केलेलं आहे. आधी मला चारच मुली भेटल्या आणि एक मुलगा आला होता, तर त्यालाही मी त्या मुलींच्या बरोबर त्यालाही बसवलं. पण नंतर एक मुलगी आली, म्हणजे पाच मुली झाल्या आणि एक मुलगा, अशा पद्धतीने मी लहान पोरांना बसवलं होतं. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण घरामध्ये काही करतो ना तर खूप छान आणि समाधान वाटतं.
तर तुम्हीही नक्की पारायण करा. खूप अनुभव येतात, खूप म्हणजे खूप अनुभव येतात. स्वामी आपल्या पाठीशी आहेत ह्याची प्रचिती आपल्याला ह्या पारायणाच्या वेळी येते आणि मग आपल्याला जास्तीत जास्त आणि स्वामींची सेवा करण्याची इच्छा होते आणि स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असाच राहावा ह्यासाठी आपण जास्तीत जास्त सेवा करत राहतो. तर सर्वांनी नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.